नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहेत खासदार केसरी मैदानामध्ये, जे की होते मुंबई महाराष्ट्र केसरी गेल्या वर्षी. तर त्याच मैदानावर यावर्षी देखील खूप मोठं नियोजन आहे. मला तर वाटतं 1000 गाड्या झाल्या असतील का नसेल माहीत नाही, थार असेल की नसेल माहीत नाही, पण नक्कीच आपल्याला क्विड देण्यात येईल. त्याच्यानंतर बुलेट आणि मग पल्सर असे 3 क्रमांकासाठी आणि इतर बक्षिसे देखील आहेत. तर चला जाऊया मैदानामध्ये, कोण कोण आले ते तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, तिथे नेटवर्क आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ खूप सारे येणार आहेत. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑलवर ठेवा. तर चला भेटतो मैदानामध्ये. मित्रांनो, बकासूरचा मालक मोहिल शेठ देखील मैदानामध्ये आलेला, बघूया बकासूर कुठं बांधले. मित्रांनो, स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा तुफान दादा, तुफान वेगाचा वाशा आपण मागे येऊन बघितलेला, एक चांगल्या पायऱ्यामध्ये आणि एक गुलाल घेतलेला आपला तुफान देखील आहे. आणि अति अग्रेसिव्ह असा हा आपला 10 नंबरचा पक्षा. नक्कीच एक आताच दुसरा दुसरा आहे आणि चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये तसेच चांगल्या चांगल्या शर्ती करताना भेटतोय. तसंच सर्जा देखील आलेली आहे. संपूर्ण दादा धावण देखील या मैदानामध्ये उतरले 3 फेऱ्याचे. तर माहीत नाही आज नक्की पैरे वगैरे कोण आहेत, तर बघूया दादा, त्यांना विचारूया जरा. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अभिषेक देशमुख.
दादा, कसं काय आजचं नियोजन?
पक्ष आणि बादल, आपली घरचीच गाडी आहे, तो पालेगावचा बादल घेतलेला आणि तुफानला आहे नवीन पायरा जरा.
हां. ओके. आज कोणत्या गटात आहे पक्ष वगैरे?
तुफानची तिसऱ्या गटात आणायची.
ओके.
पक्षाची बघू पुढं पावती भेटते.
ओके, म्हणजे 2-3 पावते आहेत.
हो.
चला, आणि सर्जाचा?
सर्जाचं पण नवीनच पायरा आहे.
असं पळालेली काय कधी गाडी?
नाही, नवीनच. सर्जाला आणि तुफानला नवीनच आहेत आणि बादल आणि पक्ष आपली घरची गाडी.
चला, मैदानावर गेलेलं का तुम्ही?
हो, आलो बघू.
कसं आहे मैदान?
एक नंबर आहे.
मस्त आहे ना? चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विक्रम बैलाची साज सजावट चालू आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
जय ड्रायव्हर बिलकुल.
कुठून आल्यात?
कर्जत, मुंबई.
ओके, आपल्या इकडनंच का? बैलाचं नाव काय आहे?
वजीर, कर्जत एक्सप्रेस वजीर.
ओके. दादा, वजीरबद्दल सांगा ना थोडंसं, काय आज पायऱ्या वगैरे कसं काय?
पायरा का मुंबईमधलाच आहे, पण बैल टॉपचाच आहे.
वा. काय बोलतोय, फाटे वगैरे बघितली का?
नाही, आत्ताच बैल आलाय, बैल जरा रिलॅक्स झाला का मग दाखवतो.
आणि दादा, कितवा गटात आहे आपली गाडी आता?
गाडी 26.
26. प्रवास वगैरे कसा झाला तुमचा?
व्यवस्थित झाला, बैलाला काही त्रास नाही, म्हणजे बैलाच्या शरीराच्या प्रमाणे.
किती दुसरा आहे का चौथा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. हाईट वगैरे चांगली आहे नाही का बैलाची? चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
ओके, तिकडचं खासदार केसरी आणि इकडच्या पण खासदार केसरी मैदानामध्ये आले, काय अपेक्षा असणार आहेत आज?
आधीच झालेलं खासदार केसरी झालेलं आहे. आज गुलाबाची अपेक्षा.
नक्कीच नक्कीच शुभेच्छा दादा तुम्हाला,
धन्यवाद. तुमच्या चॅनलला पण धन्यवाद.
मित्रांनो समोरच बघताय DSP ग्रुपचा वरदान मैदानामध्ये आले, ज्याने मुंबई पब्लिकनी गाजवली असा वरदान आहे. आणि इकडं लंपीच्या कालानंतर बऱ्याचशा अशा शर्यतीमध्ये आपला नाव उरवलेला असा शिट्टी आणि वरदान आजच्या 3 फेऱ्याच्या मैदान आहे खासदार केसरी या मैदानामध्ये आलेला आहे. दादाशा बोलू 2 मिनिटं. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज आपण बघतोय मुंबई बिनजोडला आपले नेहमीच सगळे नंदी असतात, वरदान असला, शिट्टी असला, सरपंच असला, अजून एक नवीन पण खरेदी झाली तुमच्या दावणीला. आज कसं काय नियोजन असणार आहे?
नियोजन एकदम सुंदर केलं आम्ही आणि बैल वगैरे सर्व घरचीच पळणार आहेत आणि एकविरेवरून एक बैल आलाय शिट्टीसाठी.
ओके, शिट्टी आणि एकीवरचा बैल पण हरण्या हरण्या आणि वरदान सोबत सरपंच म्हणजे घरची गाडी.
तो हरण्या. वरदानसोबत सरपंच, ती घरचीच गाडी पळणार आहे.
कसं काय घरची गाडी बघा मुंबईला पण पळालेली आहे, पण कुठून कुठे 3 फेऱ्या आहेत. आज मला तर वाटतं वरदानचं पहिल्यांदाच 3 फेऱ्याचं मैदान असेल.
पहिल्यांदाच मैदान आहे 3 फेऱ्यांचा, आम्ही कधी त्याला हाकलला नाही. तुला आज आपण ट्राय करू आणि दुसऱ्याच्या मैदानाला वरती नेऊ.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्यासाठी, धन्यवाद.
Thank you.
मित्रांनो समोरच बघता आपली थार आलेली आहे बक्कासूरची, थोड्याच वेळापूर्वी आपण बघितलेली. तिकडे रणजित सर आहेत आणि मोहिल शेठ पण झोपले आणि त्यांना काही त्रास द्याव ना. इकडे आपला दादूच आहे. भावा नमस्कार. कसं काय आज असणार आहे आज बक्कासूर वगैरे कधी येईल?
एक तास दीड तास लागेल अजून.
म्हणजे सकाळी निघले का? आणि गट वगैरे कितवा आहे काय अजून माहीत नाही, मैदानात आल्याच्या नंतर समजेल.
नाही.
चिट्ट्या किती, एक होते का 2?
नाही सांगता येत.
नाही माहीत का? चालेल चालेल, शुभेच्छा देतो तुम्हाला. मोहिल शेठ झोपले, त्यांना काही त्रास नाही देऊ, नंतर आल्याच्या नंतर बक्कासूर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आताच बघतोय आपण आदई पनवेलचा बिरजा मैदानामध्ये आलेला आहे आणि नक्कीच शुभेच्छा असतील आपल्याला. मुंबई विंजोडमध्ये बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या शर्ती करताना बघायला भेटतं. बाई पहाटे दाखवायला चालल्या. दादूच किती गट काय?
10 आणि 15 मध्ये.
10 आणि 15 मध्ये 2 चिट्टे आहेत. याच्यामध्ये आपल्याला एक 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 महिना आपल्या एक तासामध्ये किंवा काय बोलतात गटामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो तुषार दादा आलेले आहेत. तुषार दादा नमस्कार, कसे आहात?
नमस्ते, गुड मॉर्निंग. खूप छान, मस्त.
आणि वातावरण कसं आहे इथलं?
वातावरण पण खूप छान आहे.
छान आहे. दुपारनंतर बघा <laughs> कॅप वगैरे आणले ना?
दुपारनंतर बघूया कसं होतं. आणले सगळे कॅप आणले, बाकी सगळे आणले.
मस्त. बाकी व्हिडिओ वगैरे पडली का नाही?
व्हिडिओ सगळ्यांच्या अगोदर पडले.
अरे वा, म्हणजे मुंबईमध्ये आणि तोच दरारा आणि तीच दहशत घाटावरची आणखी नाही का?
नाही, तसं काय नाही, एक आपण एक स्पर्धा म्हणून करतो आणि छंद म्हणून करतो, त्यामुळे लवकर पडली पहिली व्हिडिओ.
नक्कीच नक्कीच नक्कीच, शुभेच्छा असतील दादा. मस्त आनंदाने या. दुपारचं जेवण आपल्याकडनं असेल, काय टेन्शन घेऊ नका.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय. <clears throat> भावा नमस्कार.
हा, उगाच तुम्ही.
नमस्कार.
नमस्कार, कसा आहेस?
काय म्हणताय, व्यवस्थित आहे. प्रवास वगैरे व्यवस्थित झाला, जनरल न झाला, झोप पूर्ण नाही झालेली.
कसं काय वाटतंय? हां हां हां
बघूयात आता दुपारी जवळ झोपायचं मस्त म्हणे.
हां,
आणि आज चाहत्यांसाठी पर्वणी असणार आहे 100%, कारण सर्व त्यांच्या आवडीची बैला आज मैदानामध्ये दाखल होणार आहेत. फाटी पण चांगली आहे, एक नंबर फाटी आहे. मला वाटतं या फाटीवर पहिल्यांदा पण मैदान झालेलं आहे यापूर्वी.
बरोबर, गेल्या वर्षी झालेला आणि यावर्षी पण एक चांगलं मैदान आयोजन केलेलं आहे. काय वाटतं, फाटी वगैरे कशी आहे, बघितली का?
फाटी पाहिली, एक नंबर आहे पळण्यासाठी बैलांसाठी. आणि बरीचशी बैल, मला वाटते आत्ता सकाळची 8 वाजलेत आणि जवळपास नाही म्हटलं तर 150 ते 200 गाड्या या मैदानामध्ये दाखल झाल्या. नक्की सूरज भाऊनी जाहिरात केलेली बैलगाडी मालकांना आवडली एक प्रकारे म्हणावं लागेल आणि भरपूर रिस्पॉन्स आहे आणि कमिटीनं पण चांगलं म्हणजे प्रयत्न केलेत आणि नक्कीच बैलगाडी मालक पण साथ देतील त्यांना, हीच आशा करू.
नक्कीच भावा, शुभेच्छा तुला आणि आनंद करा आज, आनंद घे नंदींचा. शर्यती गेम मुलाखत घे भाई.
मी पण बरेच दिवसांना आलोय, जवळपास मित्रांनो तुम्हाला सांगतो 25 दिवसांना आज मैदानात दाखल झालोय. प्रयागराज केलं, 3 ज्योतिर्लिंग केली आणि आज मैदानात यावं म्हटलं शेवटी आणि भारी वाटतंय आज.
मस्त. नक्की शुभेच्छा भावा, शुभेच्छा तुला, धन्यवाद.
चला तुम्हाला.
अखंड महाराष्ट्राला ज्या नंदीने वेड लावला असा दशम हिंद केसरी बाक्याडाऊन मैदानामध्ये आलेला आहे आणि बरेचसे नंदी आपण दाखवले. ह्याच्यानंतर देखील पार्ट 2 येणार आहे. नक्कीच नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑलवर करून ठेवा. आणि बघा आत्ताच आल्याच्या नंतर किती सारी गर्दी आली बाक्याडाऊनला बघायला. मित्रांनो 2 चिठ्ठ्या निघलेल्या आहेत बाक्याडाऊनच्या.
ग्रुपला व्हिडिओ कॉल करतो.